प्रकाशा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभारामुळे दलित वस्तीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सविस्तर वृत्त असे की दलित वस्तीच्या उत्तर दिशेला मोठी बंदिस्त गटार बांधण्यात आली आहे. त्या गटारमध्ये पाणीचा व्यवस्थित निचरा होत नसल्यामुळे दलित वस्तीतल्या अनेक घरांजवळ तलावाचं स्वरूप निर्माण झालंय. पाच वर्षांपूर्वी दलित वस्तीत गटार बांधण्यात आली होती. त्या गटाराच्या पाण्याचा प्रवाह बंदिस्त गटारीत न काढता सार्वजनिक महिला शौचालयाच्या पाठीमागे अर्धवट सोडण्यात आला असून गटारीचे पाण्याचा प्रवाह काढलेला नसल्यामुळे ते पाणी रिटर्न घराजवळ तुंबत असल्याने नागरिकांवर रोगराईची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्धवट सोडलेली गटार व महिलांच्या सार्वजनिक शौचालय तसेच दलित वस्तीत ठिकठिकाणी निकृष्ट दर्जाच्या गटारीचे बांधकामाबाबत अनेक वेळा ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार करून देखील ग्रामपंचायतकडून दलित वस्तीच्या तक्रारीवर दखल घेतली जात नसल्याचे नागरिकांच्या मनात असंतोष निर्माण होत आहे. प्रकाशा ग्रामपंचायतला दलित वस्तीच्या विकासासाठी वीस टक्क्यांपेक्षा अधिक निधी येत असताना दलित वस्तीच्या विकास वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न प्रकाशा ग्रामपंचायत प्रशासनाकडून केला जात आहे. दलित वस्तीच्या हद्दीत बांधलेल्या सार्वजनिक महिला शौचालय अनेक वर्षांपासून साफसफाई केली गेली नाही, तरी देखील साफसफाईचे व दुरुस्तीचे बिले काढले जातात. ग्रामपंचायतकडून दलित वस्तीच्या कामी ठेकेदाराला कमी दरात काम देऊन निकृष्ट दर्जाचे काम केले जाते. गुरढोरांना पाणी पिण्यासाठी व शेतकऱ्यांना फवारणीसाठी दलित वस्तीला लावून पाण्याचा हौद आहे. हौदचे बांधकाम झाल्यापासून तर आतापर्यंत त्याची अद्यापही साफसफाई झालेली नाही. हौदाजवळ मोठ्या प्रमाणात काटेरी झाडे झुडपे उगलेली असून ग्रामपंचायत प्रशासनाने झोपेचं सोंग न घेता दलित वस्तीचा विकास आणि नागरिकांच्या आरोग्याबाबत गांभीर्याने लक्ष घालून त्वरित कामे करावीत. तसेच घराजवळ साचलेलं पाणी व सार्वजनिक महिला स्वच्छतागृहाची साफसफाई नसल्यामुळे डेंग्यू व साथीच्या रोगांची लागण दलित वस्तीतील नागरिकांना लागू नये याची त्वरित खबरदारी ग्रामपंचायत प्रशासनाने घ्यावी, अन्यथा दलित वस्तीकडून प्रकाशा ग्रामपंचायतवर डफ वाजवत मोर्चा काढण्यात येईल असा इशारा नागरिकांकडून देण्यात आला आहे. Prashna Chinha News साठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
सेवकले सांग भाऊ, ग्रामसेवक देखी जायले पण त्यान परत काय काम गटरनं बी करत नाही, पाणी बी संडास करत नाही. मग दवाखाना मग तब्येत जर खराब आहे ते भरपाई कोण देईल?
तुम्ही इकडे.
चार पाच चक्कर होणार ग्रामसेवक खुद दी घ्या आणि देखी घ्या, पण काय ते काम करायला होणार नाही.
पण एक काय करी नाही का
काय काय काम बाकी आहे तुम?
बघा,
गटरनं काम आहे, संडासनं
एवढा का पाणी जाय राहणं. वीस वर्षानंतर वीस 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 वर्षानंतर काहीच काम करे नाही.
जमणार नाही.
वीस वर्षानंतर काम बाकी आहे. क गरम चौक येतच पण देखील जातात, येतच नाही.
समजा वाडामा बी लगन बी ते ते पाहुणा पै ते संडास पिसाबले जागा नाही राहत ना त्याचे.
जागा नाही राहत. काय करा ना याला?
मग
बोल ना.
बोला बोला.
ग्रामपंचायतले तक्रार करी करी सगळे परेशान होई झाल्यात. लहान पोरगे आहेत, गटरी बनवून लावतेस, गटरी बी बनवतेस नाही, साफसफाई करतेस नाही. घर मागे भरपूर दुनियानं पाणी राहत, पाणीकडे लक्ष देतेच नाही. ग्रामसेवकच देखील चालना जात. त्यानंतर कोणी लक्ष लक्ष देत नाही भाऊ.
तुम्ही ग्रामपंचायत तक्रार करी होती का?
भरपूरच्या वेळेस करीले.
असं.
हम्म.
मग काय सांगा ग्रामपंचायत ग्रामसेवकने?
हो, करस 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 तो दोन हजार सतरापासून करता येणार होता मेन.
दोन हजार पंधरा सोळाच्या करता अर्ज देवाय गया.
त्या जून लगा त्याचं दोन हजार सतरा संपेल नाही, दोन हजार चोवीस हे लागला आपल्याला.